हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? काय भावा बहिणीनं सकाळपासून येडीवच नाही टाकला. राती तर बघितला तुम्ही काय उद्योग झाला होता. हा, आणि सकाळी आज दिवसभर बी टेन्शनमध्ये, राती बी टेन्शनमध्ये. हो का, झेंडू बाम लावलाय डोक्याला. yok झेंडू बाम लावून झोपती, लय डोक्याला टेन्शन. शिवन्याने केलेला ना हे काय, इकडे ये, अलीकडे ये. शिवन्याने ताण केला डोक्याला. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई काय झालं, काय झालं, काय झालं. रात्री मी टेन्शनमध्ये लय बडबड करत होती. लाईव्ह ह्यासाठी मी घेतलं होतं की उपाय म्हणजे आता घडलेलं असतं कुणाच्या बाबतीत बी असं, त्याच्यामुळं सांगते ती भाऊ बहीण. त्याच्यामुळं मी रात्री लाईव्ह चालू केलं. आता बऱ्याच भावा बहिणीने सांगितलं होतं पूनमताई असं करा, पूनमताई तसं करा. कोणी सांगितले केळं चारा. आता केळं काय उपलब्ध नव्हती रात्री भावा बहिणीनं, मागून आणली. आमच्या इथं एका माझी मित्रीण नाही वय ती खाल्लाकडली, त्या खाल्लाकडल्या मित्रिणीच्या दारात आहे केळीचं झाड. मग ती ठेवत असेल त्या केळाच्या झाडाची केळं काढून. ती होते गावली 2-3 केळं, रात्री तिला खाया लावली. पण अजून ठोकळा आहे ना, तुम्हाला सांगते, बाहेर नाही पडला. आता दवाखान्यात तर काही नेली नाही राती. तुमचा दाजी एवढा कामावणी दमून खमून आलेला, आणि दाजी आज सुट्टीवरच होता तुमचं. दिवसभर उड्या मारती, दिवसभर पोरगी केळं खाती. कसा कसा ठोकळा गेला सांगशील का जरा, माहिती देशील का आम्हाला? होय होय, जरा माहिती दिली तर बरं होईल. सांग ना. होय, कसा कसा गिळला? भाकरी नव्हती म्हणून काला चुरून खात होती का ठोकळ्याचा? होय, सांग ना.
मी सांगू का?
नाही, ती सांगू दे, तिच्या तोंडूनच माहिती घ्यायची आता. सांग मामांना मावशांना कसा कसा गेला, कसा कसा गिळला सांग. म्हणजे कस काय करत होती, कस काय गिळला? 5 रुपयाचा ठोकळा आहे, 5 रुपयाचा, अजून पोटातच आहे तो. आणि शिवन्यावरून खाती या. आता मी रात्री तर विचार केलता, म्हणलं आजपासून हिची भाकरी बंद करावी आणि हिला चिल्लरच करून आपली ताटात वाढत जावा रोज. बरं झालं बाया, ताण वाचला म्हणलं भाकरी कालवणाचा. शिवण्याच्या वाट्याची एक भाकर कमी. होय, कसा गेलता सांग ना मामांना मावशांना. तो जाणून बुजून गिळला का चुकून गेला? होय, तोंड दडवून असतं का तो तो पोरगी? सांग कसं काय गेलता, सांग पुढे ये.
तर तिला रडाय आलं किती.
रडायला? रडाय कसं येईल? राती रडत होती, राती टेन्शनमध्ये होती, राती सगळी बडबड करत होती म्हणून. आता नाही, आता दिवसभर केळं खाती, उड्या मारती, केळं खाती. होय शिवने, आज नाही टेन्शन मध्ये ती. आज तिला माहीत आहे पोटात आहे ना त्यो फिल्टर होतोय ठोकळा म्हणून.
नाही. अगं थोडस विचारल्यावर लाडाने मग जरा पाना फुटतो ना.
तसं बी आहे का काय?
हा, लगेच तोंड वाकडं होत. तो.
बरं सांग सांग, कस काय गेला पोटात? बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे शिवण्याकडून कस काय गेला. सांग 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 ना शिवण्या, कस काय गेला ठोकळा? हा, काय करत होती ठोकळ्याला? हा, असा तोंडावर धरला होता, अशी मुका घेत होती, असा करत होती, असा करत होती, मुआ, उं, उं, मुआ, उं, उं, मुआ. अशी असा करत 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 तिला आहे ना त्याची चव लागली. चव लागल्यावर तिच्या तोंडाला आलं पाणी. तोंडाला पाणी आल्यावर तिने आ केलं आणि असा घातला. असा केल्यावर तिच्या तोंडाला पाणी आल्यालं त्या पाण्यासकट गटकुनी
<laughs>
असा शेवण करून आतमध्ये गेला. <laughs> आता आम्हाला पैशाचं झाड उगणार आहे, उगणार.
ती काय म्हणती, मला असं वाटत होतं मी जेवतेच <laughs> गिळल्यावर.
होय,
ते
पण ऋतात गेला असेल का नाही?
घासच घेत नाही.
नरड्यातनं ऋतात गेला ना छातीतून?
हा, ती म्हणली की ना माझं थोडं दुखलं.
मग गिळल्या गिळल्या छातीतून गेला असेल ना ऋतात? हा, गेला ना नरड्यातनं ऋतात ऋतात आणि पोटात जाऊन आराम केला त्याने, आहे का नाही डायरेक्ट? बघा कसं काय करायचं भावा बहिणीनं. आता कवा पडल ती वाट बघत राहायची. आता तिला टॉयलेटमध्ये पण नाही जाऊ देत संडासला, बाहेरच लावत असते. सकाळी बाहेरच हाकालली होती मी टॉयलेटला. आता आज तर काय पडणार नाही तो मुक्कामाने. आता 2-3 दिवस मुक्कामानीच आहे ना तो.
फिल्टर होत असं.
हा, मुक्कामाने. आता ते मुक्कामानी आहे त्याच्यामुळं
त्याची क्रिया चालली असेल पोटात फिल्टराची.
अशी तरा झाली भावा बहिणीनं. तर आज तर काय दिवसभर मन नाही लागलं माझं कशावर बी. राती बी तसंच झालं. राती तर बडबड बडबड करून डोकंच आऊट झालं माझं. म्हणलं एक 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 टेन्शन कमी आहे का ह्या पुरीनं अजून टेन्शन वाढवून ठेवलं. दिवसभर व्हिडिओ काढाय सुद्धा मन नाही लागलं. आता मग दिवसभर ती उड्या मारते इकडं तिकडं तिकडं इकडं. पण आता ते डॉलर पडूस तर जीवाला जरा दुखदुखीच आहे ना. होय.
बोल की तिकडे शिवन्या.
बरं, कशी टेस्ट लागली ग? टेस्ट कशी होती ग त्याची? होय शिवण्या, ते खाय का?
गोड लागले असं.
ती माझ्याकडेच बघत नुसती.
ती तुम्ही बंद करा ना, ती ती बंद करेल मग ती तिथलं बघायचं बंद होईल. तुम्ही बी तसलं लेकरं तसलीच. ते काय का बोल जरा टाळा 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 पोपटावानी. हा, आता सांगा तिला बोलायला.
बोल आता.
रातीला टेन्शन आलतं तिला.
रडायला येईन ना. हं?
तिला बी रातीला टेन्शन आलतं, आता नाही टेन्शन मध्ये ती. है ना शिवन्या? होय, राती किती टेन्शन मध्ये होती. तिनं काय केलं माहितीये का भावा बहिणीनं, तुम्हाला सांगते की मी गमत. एकटीच घरात होती, 5 रुपयाच्या ठोकळ्याची ती मजा घेत होती का काय कोणास ठाव कोणास ठाव.
नाही, मी तुझं दाबत नव्हते वय तवा, मी तुला तुडवत होते तवा.
हा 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 हा. काय करत
घरात होता का बाहेर?
घरात.
तुमच्या पशीच गेलं.
तू म्हणलेली माझ्या पाठीवर पायदी तवा तवा. ती अशी अशी करीत होती हॉटाला आणि ती म्हणली मी अशी अशी करीत होते आणि मी ना आ केलं आणि ती ठोकळा माझ्या जिबीवर होता आणि ना माझ्या तोंडाला पाणी आलं, मग ते मी पाणी गिळाय
आणि तिने
तोंडाला नाही थुकायला.
गेले. हा हा आणि ना ती गिळाय गेले आणि ती ठोकळाच गेला आतमध्ये त्याच्यासोबत.
पाण्यासोबत थुक्यासोबत. आणि पियाला विचारत काय होते, पिया जरा इकडे ये ग, जरा तुला विचारलेलं प्रश्नाचं प्रश्न सांग. तिने प्रश्न ठोकळा.
तिथूनच सांग, तिथूनच सांग.
आ हिथं ये, हिथं ये, ती राहू दे, इथं ये.
आणि परत काय म्हणती गिळ्याव गिळ्याव मम्मी हो गिळ्यावर काय म्हणती, अपूर्वा दीदी माझा 5 रुपये कुठे गेले, मला घावा नाही. मी म्हणलं मी काय घेऊन बसले काय.
<laughs> बघा.
आणि तिला विचारलं तू अशी का म्हणली, ती म्हणली तू खवळशील म्हणून मी सांगितलं नाही तुला, म्हणून मी असे म्हणले.
बरं, 5 रुपयाचा ठोकळा गिळून प्रश्न विचाराय कुठं आली माहितीये का पियाकड? होय ग?
जेवून बिवून माझ्यासोबत जेवली. मी बाहेर गेल्यावर मला म्हण मी बाहेर गेल्यावर म्हणली तिच्यासमोर एकटी मी खवळण म्हणून.
हा हा. काय म्हणले ग, काय विचारत होते? इकडे ये की. ती सांगल बघा आता काय काय प्रश्न शिवन्याने पैसा गिळून काय काय प्रश्न विचारलं ती.
कुठं बसू?
इथं ये, ती राहू दे, ती ठेव तिथंच. तिनं पैसा गिळून प्रश्न काय विचारत होती पियाला, ती आता पिया सांगल तुम्हाला. मला तर विचाराय नाही आली प्रश्न, तिच्या म्हणे मी काय खवळं फिवळण म्हणून. हा सांग तिचं प्रश्न काय काय होतं.
उठ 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 की मला बसू दे.
हा सांग काय काय प्रश्न विचारलं ग तिने.
बकडा पहिलवानी.
थांबा घे.
मी भाकरी करत होते तेव्हा आली आणि जेवता जेवता ही बाहेर गेली आणि ही मला काय म्हणते, होय पिलू जे पिलू ताई, काय हा आपण पैसे खाल्ल्यावर काय होतं? मी म्हणलं मग ऑपरेशन करावं लागतं. तर ती म्हटली ना हा नाही हा मी म्हणलं आपण पैसे खाल्ल्यावर मी म्हणलं टॉयलेट केल्यावर पडून जातं. <laughs> ती काय म्हणती मग आणि नाही पडल्यावर? मी म्हणलं मग ऑपरेशन करावं लागतं. ती म्हणती कसलं असतं ऑपरेशन? मी म्हणलं पोट फाडायचं आणि मग काढायचा तो ठोकळा. आणि ती कशी करते बघतो काय आपण मग आपलं ऑपरेशन आपण डोळ्याने. मी म्हणलं नाही. ती काय म्हणते मग काय मग कस काय मग नाही बघत. मी म्हणलं की आपल्याला इंजेक्शन देतात भूल.
मग आपण बेशुद्ध होतो आणि मग आपलं काढतात त्यो ठोकळा. <laughs> मग ती काय म्हणती, हा ती म्हणली की मग आपण परत उठतो का भूल दिल्यावर? मी म्हणलं हा उठतो, दुसऱ्या दिवशी उठतो. आणि परत म्हणली जर ऑपरेशनच नाही केलं तर? मग मी म्हणलं माणूस डायरेक्ट खल्लास. <laughs> मग ती कशी करती, अयो मला लय भ्या वाटत. मग लगेच शिवणीकडे असं वटारा डोळा करून माझं मी बघायला लागले, अयो गिळा बिळा नाही ना शिवणे तू? ती कशी करते हा.
बघितलं का प्रश्न? हा? मग असं प्रश्न विचारलं तिने पैसे गिळून जाऊन.
आणि तिने सांगितलं नाही तासभर 2 तास, किती 5 वाजता मी दाबत होते तुझं. तिने 5 वाजता गे याला.
5 वाजता गिळेला आणि सांगितलं किती वाजता बघितलं?
8 वाजता.
ह्या टायमाला सांगितलंय तिने.
हा ते बी ही म्हणली पोरगी असं असं होतंय तसं तसं होतंय म्हणून तिने मग म्हणली असेल आपण आता सांगूनच टाकू नाही तर अवघड होऊन बसल, असं काहीतरी असेल.
पप्पा तुम्ही आला.
पण बरं झालं ना सांगितलं, भ्या भ्याने नसतं सांगितलं तर काय. हा काय असे लेकर करा मग.
मला येऊन सांगत जा बाई शिवणे. <laughs> मी सांगत जाईन
बरं माझ्यापाशी मी व्हिडिओ काढत होती तर निवांत मला मिठ्या काय मारती, म्हणलं हिला काय माझं वर प्रेम होतो चाललंय बाबा आज. हा मला मिठ्या काय मारती, आवडतीच काय न काहीच काय करते, काय काय मनात येत असेल ते. हा? तिच्या म्हणे पप्पाला आणि मम्मीला सांगावं तर. आणि त्याच्यात तुमचा दाजी नेमकाच कामावणे आल्याला, दमून खमून आल्याला आधी दाजी, मग कसं काय करायचं. पण तिचं दुखतंय का? दुखलं फिकलं नाही, उठून बस की.
हो. मी जाते शेवड्या.
रोजचा ठोकळा घेऊन बसली.
हा आता आम्हाला त्याच्यात लय पैसा होणार आहे, बँकेत टाकलाय ती. होय.
ती बँकेपेक्षा सुरक्षा लय मोठी आहे तिला.
<laughs> पहिली लोक गिळायची ना सोनं नाणं दागिनं.
<laughs> हा?
हा पोटात चोर चोरी चोरू करत त्याला म्हणून गिळून टाकायची.
मग
बरं असू द्या मरू द्या, ते झालं. आता येतंय हसायला, पण मग काल लय टेन्शन मध्ये होतो भाऊ बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे.
त्यांना काय होत नव्हतं का पहिले लोक गिळायचे ते?
आ
काय काय होत नव्हतं का त्यांना म्हणलं?
होत असेल आता आपल्याला काय माहिती.
मी धीर देते.
दे गं कमरेला जरा हे कर.
पुढं सर.
आता 2-3 दिवस तरी वाट बघावं लागल. कॉईनचं रूपांतर कशात होतंय बघावं लागल. त्याला पक फिक फुटत्यात का, मुळ्या फुळ्या फुटत्यात का?
काहीच नाही होणार त्याला.
नाही कुणीतरी हिनी का तू आंब्याची कुई बी गिळली होती.
आ?
हो.
ए कवा?
अयो.
काय?
कधी?
झालं दोन ते आता 2-4 वर्षापूर्वी अशी घटना घडली.
मोठीच.
हा, चुकताना नरड्यातच गेली होती. आणि मला इचराय आलते कुई गिळल्या काय होतं, मी म्हणलं त्याला मुळ्या फुटते त्या कुईला.
हं?
असं झालं होतं काहीतरी. तर चला भावा बहिणीनो का.
खरं पोटात मुळ्या फुटत असतील कुईला.
हा मग वल्ल्यावर.
हा.
काय बी काय सांगता, मुळ्या फुटत असेल.
मग.
मग पाण्यात त्या हरभऱ्याला कोण फुटतय ती काय ती
हा.
त्या बेसिन मध्ये हरभरा राहिलं ना 2 दिवस तर लगेच त्याला कोंब फुटतो एवढा मोठा.
कुई काय चीज आहे.
मग आज दाजी सुट्टी होतं तुमचं, आराम घेतला जरा दाजींनी. सकाळी जाऊन आधी 2-3 डझन केळ आणली ह्या पोरीसाठी.
2 डझन केळं आणि 1 लिटर दूध आणलं होतं.
दूध पिलती का ही?
नाही.
काय तर दोन तशाच पिशव्या आहेत.
बरं चला भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. सांगितली शिवण्याची स्टोरी तुम्हाला, बघा कशी वाटते स्टोरी शिवण्याच्या कॉईनची. बाय बाय सगळ्यांना.
हसी मजाक.